अरे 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 बाई, काय करू राहिले तुम्ही?
अरे बापा,
पेट्रोल चोरी करू राहिले का तुम्ही? एवढ्या महागाचा पेट्रोल, थांबा थांबा, तुम्हाला बंदूक. अरे बाबा बाबा बाबा, हे बाई काय झालं? मी आता काहीच केलं नाही.
अहो माय, धावा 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 धावा.
म्हणजे मी आता काहीच केलं नाही बाबा.
आजी, आजी, बाई. अहो पाणी आणा, अहो पाणी आणा, अहो पाणी आणा, पाणी आणा.
मी काहीच केलं नाही. मी असं बंदूक दाखवली फक्त, मी काहीच नाही केलं.
अरे बापरे.
नाही नाही, मी मारलंही नाही बाई याला.
यायला बंदूक मारली बाई.
नाही नाही नाही.
ओ बाई, काय झालं? आजी, दवाखान्यात न्या ना यायले.
अरे बापा.
हो, काय झालं? रिपोर्ट, रिपोर्ट.
ह्या माणसाचा रिपोर्ट.
नाही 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 नाही, मी काहीच नाही केलं जी.
नाही, नाही.
नाही नाही नाही, मी काहीच नाही केलं.
तुम्ही मला बंदूक नेणार नाही, मला माझ्या अंगाला हात लावला, मी आता पोलिसात चालू बाई, रिपोर्ट द्या.
नाही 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 नाही, रिपोर्ट देऊ नका बाबा, गरीब माणूस आहे मी, गरीब माणूस आहे.
काय 5000 रुपये?
नाही नाही नाही.
मोबाईल.
अरे बापा, अरे देवा, देवा.
आणि 5000 रुपये.
हो हो, माफ करा.
5000 रुपये का?
नाही नाही, माफ करा, पैसे नाही, मी भिकारी माणूस आहे बाबा.
पोलिसात मी पोलिसात मी पोलिसात जाईल.
नाही नाही नाही, मी भिकारी माणूस आहे. मी कुठून पैसे देणार आहे तुम्हाला? नाही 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 बाबा, पैसे पोलिसांनी नको जावा आणि काहीच नाही.
पैसे काढा लवकर.
नाही नाही, पैसे नाही आहे, मी भिकारी माणूस आहे बा. मी काम करणार मजदूर माणूस, तुम्हाला 5000 कुठून देऊ?
चालू बाई.
अरे देवा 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 देवा, अरे काय मावर हे केलं बापा. माय मोबाईल भिजकला, माय मशीन भिजकली, हे बाईनं गुन्हा केला, माय पेट्रोल काढलं होतं. हा, म्या काहीच केलं नाही बाबा. या बायाले, या बायाच्या मागं लागा नाही लागत बाबा. देवा देवा, मी काय करू आता? मला मोबाईल पोलीस स्टेशन मध्ये जातो म्हणते बाई देवा. आता गरीब माणूस आहे, मी काय करू आता? मी जीव द्यायलाच जातो आता या बाईच्या धाकानं बाबा.
मशीन आली. मशीन 2-3 हजाराची आहे.
हो, हो, आहेच ना.
मोबाईल 15,000चा आहे.
हजाराचा आहे, हो.
मस्त.
बस, चला आता. हो, हो.
कायले काम करा लागते आपल्याला.